मावशी काय घोटलं फोडताव?
हो.
कालवा देखा मावशीन फोरल्यात.
कुणाला दाखवतो?
यूट्यूब वरती व्हिडिओ टाकतो मी.
का गे?
<laughs> हम्म, मोठी मोठी चांगली सफेद सफेद आहेत.
नाही एवढं अजून भरलं नाही.
अजून भेटतील ना नंतर नंतर.
हम्म, नंतर मग चांगले होते.
मग ही काय घरातच कोल्डला की इकावला?
नाही विकायला.
विकायला.
पडद्याला कोण नाही बे.
तिकडे वाटलं पोचलो जेवताना म्हणून दाखवले बा.
हम्म, घरात हे का मस्तपैकी आता पावणे एक वाजवला आल्यात.
जेवणाच्या टायमात हो तू जेवलो.
भाऊ ही पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे.
जेव पण.
जेवला भात आणि या कोमट मासो आहे, कोमट मासाचं कांजी आहे. फॉरेन नंतर एका रिक्षाने आल्यात. नाही, किधर जा रहे हो? बीच स्वित्झर्लंड. हा, स्वित्झर्लंड वाला याला भारी. स्वित्झर्लंड वरून आल्यात. झेंडो पण त्यांच्या देशात लावले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आजची सकाळची सुरुवात ऑलरेडी तिकडं बाणकोट कोलीवाड्यात झालं आहे. मस्तपैकी नवऱ्याला लावलो आम्ही बोटीत आणि बोटीने गेलो मांदारच्या कोलीवाड्यात. तिकडे लगीन बिगीन लागणार आहे. तर आम्ही भाऊच्या घरा म्हणजे बागमांडला कोलीवाड्यात आलो, थोडंसं आराम केलो आणि आता दिवसभर मोकला, डायरेक्ट वरातीला वाजवायला जायचं आहे. त्यामुळे आमचा काय ठरलाय प्लॅन, फिरावला जाऊयात. तर या मस्तपैकी बंधार तर हाच व्ह्यू आणि हयत ना चार किलोमीटर अंतरावर हरिहरेश्वर आहे. तर फ्री टाईम आहे तर मस्त देवदर्शन पण घेऊन येऊ, थोडंसं मोकला फिरून पण येऊ. हे काय आम्ही किती जण आहो? हे चौघ जण आणि मी एक, पाच जण आहो. आणि या बागमानला कोलीवाड्यांचाच दत्त मंदिर, मस्त मंदिर आहे. देवांची दर्शना घेत घेत जाऊ आपण. आणि गाडी फक्त आम्हाशी एकूच आहे, त्यामुळे दोन राऊंड मारावचात. ते पण थोडीशी काम करावचं आहे तिचं, म्हातारी होत चालली ती पण. चला आता निघताव आम्ही. दोन गाडी होते पण रामचंद्र गेलो याला आणाव, आणि अजून एक गाडी होती ती कौशल घेऊन गेलो.
चल रे आपण चालत.
त्याला काय काम घरा गेल्यात ते येतील आता.
चल आपण चालत.
तर ये दोघं जण आता चालत चालल्यात अर्धपर्यंत आणि आम्ही तिघं निघालो गाड्यावर. बैसा असं प्लॅन आहे आता आजचं दिवसभराचं. दुपारचं लवकर ये म्हणजे लवकरच येवच आहे, जेवच आहे, आराम करायचो आहे आणि मग वरात वाजवा जायचं आहे.
चला. तर पोचले आहो. यांना दोघांना आता हात सोडलंय आणि हे देखा लोकेशन आता सोडलंय आणि ताना आता दोघांना घेऊन येते परत. तर फायनली सगळेजण आम्ही पोचले आहो. गाडी आता लावले आणि दहा रुपये हात पार्किंगची फी आपल्या देवाने दिली, या तिकीट पण दिला. फिरताव थोडंसं आत ये, आतमनशी दर्शन घेऊन येऊया आधी. आज मस्तपैकी गर्दी पण कमी आहे, निवांत चालत चालले सगळेजण. क्षेत्र श्री क्षेत्र हरिहरेश्वर दक्षिण काशी म्हणून ओळखला जातं. खास गोष्ट म्हणजे या देऊला ना कौलारू आहे आणि जुना मंदिर आहे एकदम. दर्शनाला जावासाठी एंट्री चला इकडशी आहे आणि इकडून बाहेर पडायचं. एक एक देवाचं दर्शन घेत घेत आता येऊन सांगतात इकडची एंट्री आहे. लाईन वगैरे मोठी लागली ना मंदिरामध्ये दर्शनाकरिता. पहिली एंट्री घेतली जय म्हणजे का मंदिरात आमच्या बरोबर तुम्ही पण मंदिराचा अनुभव घ्या. देवाला पण घे. ॲक्च्युली पूजेचा टाइम आहे, त्यामुळे बोलतात बाहेरूनच दर्शन घ्या. मस्त देवलात शांत वातावरण आहे एकदम. तिकडे शंकराची पिंडी आहे आतमध्ये. चला शंकराचं स्थान आतमनशी देवल का भरपूर जुना मंदिर आहे.
भरपूर भरपूर वर्षा अगोदर दिलेला आकार मंदिराला. हे देखा बरेचसे देवांचे फोटोज वगैरे. चला आता परत इकडशीच बाहेर पडायचं आहे, तसंच परत दर्शन घेऊन तिकडशी बाहेर पडायचं. तर मस्तपैकी एक वडाचा आणि पिंपलाचं झाड पण आहे, त्याच्या खालती पण देव आहेत. या श्री सिद्धिविनायक मंदिर आणि आता पण गणपतीची मूर्ती आहे. सग बहुतेक देवांचं आम्ही दर्शन घेतला आणि आता थोडंसं जाता फिरावला. आता आहे ना आम्ही बीचवर वगैरे जाणार आहे, चौपाटीवर वगैरे फिराव. घेतला मिठाई कलाकंद, कलाकंद बोलतात बोलते याला, मँगो फ्लेवर आहे. आणि निघाले आम्ही तिघच जण फक्त दर्शनाला गेलेलो, ते दोघं जण आतमध्ये नाही आले, बाहेरच फिरतात. त्यांना फक्त बाहेरशी दर्शन घ्यायला बे बरा वाटते. मस्त समुद्र किनारा आहे. हे दोघं तर का हे दोघच जण बीचवर गेल्यात आम्हाला ते. हा मूर्ती पण पडले रे, विसर्जित केलंय काय हे का. बारक्या पोरांची सहल पण आलंय. वाशींच आज बोलतं. कुठली वाशी? आमची वाशी हवेली, एक मुंबई वाशी माहिती आहे म्हणा, ते बोलतं मालेगाव वाशी, कथा आली तर माहिती नाही. मागा वाशी, वाशी भरपूर आहेत रे, वाशी भरपूर आहेत ना. प्रसाद खाऊन घेतो आता येऊन बाहेरपर्यंत आल्यावर. आता जावंच ठरलंय घरा. तर मस्तपैकी फिरलो, हवा पण जाम जोरात चालू आहे, समुद्र किनारा आहे ना. आता पण तिकडं देवाच्या मूर्ती वगैरे किती मस्त म्हणल्या. आणि आता बारा वाजल्यात बरोबर आणि आम्ही आता निघताव बागमांडला जावला आपल्या भाऊंच्या घरा, कारण आराम पण करावतोय जेवण खाऊन. बरेचशा गोष्टी फिरावच्यावर येलो, पण आम्ही देवदर्शनानिमित्ताने आलतो, थोडंसं फिरलो, तुम्हाला पण दाखवला. आता निघताव घरा, जेवणार आहो आणि वरातीला जायचं आहे वाजवाव, त्यासाठी एनर्जी लागेल अजून. आणि आजचा दिवस मस्त यशस्वी झाल्यासारखं वाटतंय, कारण आपण हरीहरेश्वर दक्षिण काशीत असलेल्या देवांचं दर्शन घेतलंय. त्यांची मजाक मस्ती चालूच आहे. चवना दे का चवना कशा सुखात घेतलंय बागमांडलाच्या रोडवर. मासं सुकाट सुकल्यावर होतं ना, जाताना दिखावला भेटला. साडेबाराला आम्ही बागमांडलात पोचलो. पहिलं ताना दोघांना सोडला आणि आता दोघांना घेऊन आलो, दोन दोन राऊंड येऊन जाऊन.
मावशी काय घोटलं फोडताव?
हो.
कालवा देखा मावशीन फोरल्यात.
कुणाला दाखवतो?
यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो मी.
का गे दे.
<laughs> हम्म, मोठी मोठी चांगली सफेद सफेद आहेत.
नाही एवढं अजून भरलं नाही.
अजून भेटतील ना नंतर नंतर.
हम्म, नंतर मग चांगले होते.
ही काय घरातच कोल्डला की इकावला?
नाही, विकायला.
विकायला
पडद्याला कोण नाही. मी माझी मुलगी मीच आहे, माझे मिस्टर मुंबईला.
कैशी जातात तरी पण पण
एवढी वाटी पन्नासला
हम्म आमच्या इकडे
आणि बिसलरीची मोठी बॉटल दोनशे रुपयाला.
भरून एक लिटरची शिकताव काय?
हो.
आम्ही असं वाटो देताव आमच्या इकडे.
नाही, आमचं वाटण नाही, वाटे.
हम्म हा हो हो येत आहे. या निसर्ग मस्तपैकी भाऊही झाडा वगैरे पण लावले ते पाठच्या अंगणात त्यांच्या घराच्या. ते आता फ्रेश जायलो.
आता जेवायला चाललो आम्ही.
हम्म
जेवणाची शूटिंग आहे.
काय वरात वाजायचे आहे ना.
सहज आयलो. हो वरात वाजवायचे. सहज बाहेर आयलो आणि गोटलं फोडताना दिसली मावशी. इकडे आतमनचा आता तुम्हाला किचन रूम दाखवते. इकडे जेवणाची तयारी पण करून ठेवले. बावाचा कांजे आहे, बावाचा मस्त.
जेवणाचे व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. काय नाही, त्यांना तिकडे वाटलं पोचलो जेवताना म्हणून दाखवले बा.
हम्म घरात येते का मस्तपैकी.
जेवणाच्या टाइम पोचलो.
आता पावणे एक वाजवला आल्यात.
हो, तुम्ही जेव बाई.
भाऊ ही पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे. जेवायला भात आणि या कोमट मासो आहे, कोमट मासाचं कांजी आहे. सुरुवात झाली इकडे जेवण. इकडे वहिनी वाढतात, भाऊ मदत करतात.
भाऊ पाणी वाटलं.
भाऊ जेवलो ना तुम्ही?
बैस.
जोडीला मस्तपैकी सफेद कांदा.
चालवर वाळा मला नाही समजत काय त्यांचं.
भाऊ पण बैसलो. जेवायला भाव असलो की दोन घास जास्तीच जातात.
जास्त जातात.
नाही आयुष्य कोण नाही जेव्हा कुठे मग येऊन तिथे मला ओरडतात.
हॅलो, अरे चालत जा पुढे, आम्ही आलो.
हा ना.
हे बघ त्या गलीत आपण आलो ना, गलीत ना तिथे तिथपर्यंत आलो. या लवकर. तर चालत जा लवकर लवकर फटाफट, दहा मिनिटात.
ते लोक त्या रोडने गेला आणि आम्ही गावात न चालल्या. बानकोट कोलीवाड्यांची घरं दिसतात ही गल्ली गल्ली. तर आता आहे ना साडेचार वाजल्यात आणि संध्याकाळचं मस्त आराम वगैरे करून फ्रेश होऊन आम्ही निघाल्या वरात वाजवायला. आता वराडी येतील मस्तपैकी, नवऱ्याला घेऊन येईल नवरो मला वाजात गाजात. भाऊ देऊला बिवलात ना नेवं लागेल ना त्यांना दर्शनानं.
हा, देवळात.
गावभर फिरतीन वाटतं ते, म्हणजे गावांची जवरीत मंदिरात ती पया परून मग नवऱ्याला नवरं घेऊन जाणार घरात त्यांच्या. आणि मग आमचा कार्यक्रम संपला वाजवायचा, मग आम्ही रिटर्न येणार आहोतच भाऊच्या घरात रेवाला. उद्या परत एक कॉल आहे.
अरे चालत
हे का एक वर्षी आयलं, आम्ही एक वर्षी आलो.
चालत लगेच.
आता साडेचारशे जंगल जेटी पकडायची आहे, ती मिस झाली तर मग पाचशे परत. हे का धावात पलात एकदम टायमिंगला पोचलो. जेटी पण सुटते आता. मस्त व्ह्यू. साडेचारचं साडेचारच्या जंगल जेट्यात बसलेली पो उभी राहिलेली पोरा आणि जंगल जेटी म्हणजे आपली फेरी बोट. कधी का कशी बसल्यात मस्त निवांत एकदम पाण्यावर. फॉरेन नंतर एका रिक्षाने आल्यात. नाही, किधर जा रहे हो? बीच स्वित्झर्लंड. हा, स्वित्झर्लंड वाला याला भारी. स्वित्झर्लंड वरून आल्यात. झेंडो पण त्यांच्या देशात लावले. आजचं सनसेट, आजची बेस्ट इव्हिनिंग फ्रॉम बानकोट बंदर, बानकोट कोळीवाडा. अजून अजून काय वराडी आयल्यात नाही, अजून वरात आयले नाही, भरपूर टाइम झाला बोलतं, कालोखल बहुतेक. अशी मस्तपैकी निवांत एकटंच बंदरावर राहिलो, हवा घेवला, फ्रेश हवा. आजचं सनसेट नेहमीप्रमाणे नवीन लोकेशनवरती. का मोहरा पाहिजेच जेटीवर सुखात घेतलेला. आणि संध्याकाळ रात्रीच्या जेवणाची तयारी आता संध्याकाळीच करून ठेवतात.
बटाटे घालायला फोडणी देवाची भाजीला.
वरातीसोबत येतील ना वराडी. हे का मस्त पंक्तीत बसल्यात. चहा नको नको थांबा. नको, बस झाले. <laughs> शोले उकारलेला हात. आमच्या भाऊ आमच्यासाठी भाऊनी चायनीज भेल आणि मंचुरियन मागवल्यात,
चोपे चोपे चोप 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 हा घे तुझं आता काय इकडे नाही माहिती आहे ना.
बरोबर ना भाऊ? हो. आणि एक कोल्ड्रिंक पिल्लो. तर या दत्त मंदिर स संध्याकाळच्या सात वाजता आम्ही दत्त मंदिराशी आपल्या बँजोचं साहित्य वगैरे घेऊन आलो आणि आता आरती चालू आहे आतमध्ये. का मस्त बंदराच्या किनाऱ्याला आम्ही निवांत गपात बोलत बसलो.
आणि इकडं आरती, आरत्याचा आवाज येते. वरात पण आलंय. हे देखा करो, जराशी सायकल सजावता आम्ही, साहित्य वगैरे घेतलंय आणि आता सुरुवात करायची आहे. हे देखा, हे दीपक आणि कौशल आणि रामचंद्र आता आलं बाईक घेऊन.
फायनली ते काय नवरी पण चालली, नवऱ्याच्या करावले पण सोबत आले, ते पण चालले घरा. आणि वराडी पण चालला आपापल्या घरा. आम्ही आपलं साहित्य आपल्या रूम मध्ये भरला
चला, झालेला आहे कार्यक्रम.
आणि फायनली आपला वरातीचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या मस्त एकदम भारी ताशो इसो घुमावलेला आहे कौशलने, जाम भारी. तो पण खुश आहे, आपलं ग्रुप पण खुश आहे, नाचणारा पण खुश आहे. एकदम भारी कार्यक्रम झाला. आता निघू, या साहित्य घेऊन जायचं आहे भाऊच्या घरी, तिथे जाऊन आराम करायचा आहे. आणि उद्या एक परत हलाद वाजवायचा आहे बागमांडला. अं, कोलीवाड्यात नाही, भंडारी समाजात वाटतंय, भंडारी समाज आहे, भंडारी समाज. तर निघावच्या आधी जेवण घेत आहो मस्तपैकी डाल भात, ही मटर बटाटा आणि या काय वाला, वालाची भाजी, बेरडा बेरडा. तिघ जण आम्ही आयलो जेव्हा, बाकी तर पिपाणीवाला. साडेनऊ वाजल्यात, जेवण खाऊन निघू आता. बरीचशी मांदाडची माणसं पण आहात, ही वराडे आलती आणि आता परत होड्यानीच प्रवास आहे. हे फक्त आता कालोखातनं प्रवास आहे, रात्रीचा प्रवास. बस बाणकोट बंदरावरचा शेवट आता. आता परत किती दिवसांनी काय माहिती. चलो टाटा बाय बाय बाणकोट. फायनली आलो आम्ही बागमांडल्याच्या पण जेटीवर. शिंगटे देखा पकडल्यात.
काय खळ रे आता, खळ पाय बी मुरगून होते, काय उजरत नाही ते.
गलाला पकडलेले शिमटी हो. रातचा आल्यात गल गल लावला. तर फायनली आजचा कार्यक्रम खपवून आम्ही भाऊच्या वरती मालावर झोपवला आल्याव. तर या व्हिडिओत आता आवराच कैशी वाटली आमची संपूर्ण व्हिडिओ बँजो पार्टी ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मस्त झोपणार आहोत, सकाळचा पण लवकर उठायचं आहे. पूर्ण व्हिडिओ देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार. बाबा, आपला ओनर आलेला आहे.
सगळी साहित्य खालती ठेवल्याने हळूहळू येतात अजून. सुका मोहरा पाहिजे जेटीवर सुकात घेतलेला.